नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी, अनोराची अपर्णा कुलकर्णी आणि तुमच्यासाठी आज एक नवीन अतिशय सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेली आहे. आजची जी व्हरायटी आहे, मी जी ही नेसलेली आहे साडी सिको इकत, सिको इकत आणि कॉटन इकत अशी दोन व्हरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सुरुवात करूया. सोना, ही माझी असिस्टंट सोना आणि ही तुम्हाला सगळ्या साड्या उघडून दाखवणार आहे आणि किंमत पण मी सांगणार आहे अर्थातच. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की माझ्या व्हिडिओ थ्रू येणाऱ्यांना 10% डिस्काउंट असणार आहे. तर पहिला जो कलर आहे, सिको इकत म्हणजे काय असतं, सिल्क आणि कॉटन मिक्स, 50% सिल्क 50% कॉटन असं सिको इकत ह्याला म्हणतात. इकत हा ह्याचा प्रकार आहे डिझाईनचा आणि हा आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये ह्याची खूप जास्त हा तयार होतो, हा प्रकार तिकडचा आहे. तर हा आहे पहिला कलर, हा ह्याचा पदर, थोडा जवळून दाखव सोना, हा पदर आणि हा पूर्ण ह्याचा ब्लाऊज पीस दाखवते. हा ब्लाऊज पीस हा ह्याचा, जसा माझा हा कॉन्ट्रास्ट आहे तसा ह्याचा हा कॉन्ट्रास्ट. आणि साडी जी असणार आहे ती ओव्हरऑल अशी असणार आहे पूर्ण. आणि दाखवलं तसं पदर हा आणि ब्लाऊज पीस हा असणार आहे. ओके, आता दुसरा कलर पाहूयात. यातला दुसरा जो कलर आहे अतिशय सुंदर असा राणी कलर आहे आणि राणी कलरला काळ्या रंगाचं कॉम्बिनेशन आहे. पकड. ही अशी ओव्हरऑल साडी असणार आहे. ह्याचा ब्लाऊज पीस दाखवूयात. हा ह्याचा पदर असणार आहे. ऊपर उठा ले, रुक जा रुक जा. हा ह्याचा पदर असणार आहे, पदर. आणि ह्याचा ब्लाऊज पीस आहे तो कॉन्ट्रास्ट असा काळा असणार आहे. हा पदर असणार आहे आणि ही साडी अशी असणार आहे पूर्ण ओव्हरऑल. ही साडी अशी असणार आहे. आणि आता तिसरा, तीनच पीस माझ्याकडे शिल्लक आहेत. तिसरा जो पीस आहे तो आहे सुंदर असा व्हायलेट जांभळा कलर. हा अशी साडी असणार आहे. त्याचा पदर जो आहे तो असा असणार आहे.
हा पदर असणार आहे आणि त्याचा ब्लाऊज पीस जो आहे तो असा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस असणार आहे आणि ही ओव्हरऑल साडी अशी असणार आहे. ह्या झाल्या सिको इकतच्या साड्या. याची किंमत असणार आहे 4500 आणि अर्थात ह्या व्हिडिओ पाहून जर आलेला असाल तर 10% माझ्याकडून डिस्काउंट. आता पुढच्या ज्या साड्या आपण पाहणार आहोत त्या आहेत 100% हँडलूम कॉटन. ह्या कॉटनच्या साड्या आहेत. ह्याची किंमत असणार आहे 2200 आणि अर्थात 10% डिस्काउंट. एक एक पीस आपण पाहूयात. ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे. पूरी साडी निकाल के दिखाना अच्छे से पहिले से. ही अशी साडी असणार आहे, पण ती उभी असणार आहे. खडी करके दिखाना ऐसे. ही साडी अशी असणार आहे. त्याचा पदर जो आहे हा पदर असणार आहे. हे कॉटन जरी असला तरी बघा अतिशय सुंदर त्याच्यावरती एक प्रकारची ग्लेज आहे. आणि हे जरा अच्छे से दिखा ना नजदीक जाके. त्याचा सुंदर असा ग्लेज आहे त्याच्यावरती आणि पदर आणि पूर्ण साडी त्याच्यावरचं डिझाईन जे आहे ते अतिशय नाजूक आहे आणि प्लेन काठ आहे. ही एक साडी आहे आणि किंमत मी सांगितली. आता ह्यातले प्रकार मी तुम्हाला सगळे दाखवणार आहे. ह्यातला हा दुसरा कलर, अतिशय सुंदर अशी साडी आहे. ह्याचा पदर बघा, हा पदर आहे, हा पदर आहे ह्याचा. ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे आणि साडी जी आहे ती खडी करके बताना, इधर से, इधर से, इस ये, हां, ही अशी साडी असणार आहे ओव्हरऑल. त्यातला तिसरा जो कलर, काय गोड कलर आहे हा पण. आता हे कॉम्बिनेशन तर अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. गुलाबीला ग्रेइश ब्ल्यू असे काठ आहेत आणि खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे. अतिशय गोड कलर आहे. हा त्याचा पदर आहे, ग्रे कलरचा पदर. इधर से दिखाना अच्छे से. आणि हा ओव्हरऑल त्याची ही बॉडी आहे. ठीक आहे. मागच्या वेळेस बऱ्याच जणांनी अशी कंप्लेंट केली की आम्हाला साड्या नीट कळल्या नाहीत, म्हणून आज मुद्दाम खूप जवळ नेऊन कॅमेऱ्याच्या आणि जरासं थांबून दाखवतीये साड्या. हा पण एक खूप सुंदर कलर आहे, गोल्डन मस्टर्ड कलर असा. त्याच्यावरची ग्लेज पहा. थोडा आगे जा. हां बस, अभी पल्लू दिखाना इसका.
खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे हे पण. काठ प्लेन आहेत आणि हा त्याचा पदर आहे. आणि ही साडी दिसताना, एक मिनिट, खडी खडी करके दिखाना. हां, अशीच. हे पहा, अतिशय सुंदर आहे. आणि एक फिर से एक बार पल्लू दिखाना. ये पल्लू, बहुत सुंदर साडी आहे. आता ह्याच्यानंतरचा जो कलर आहे, मगाशी आपण पाहिलं पिंकला ग्रे, हा जरा तो ब्लूइश ग्रे होता, हा जो आहे तो ग्रीनिश ग्रे असा कलर आहे. पुरी खोल के बताना और थोडा नजदीक जाके जाके दिखाना है ना. हा असणार आहे पदर. अच्छे से पकड. हा हा असणार आहे पदर ह्याचा. आणि कपडा बघा काय सॉफ्ट आहे, अतिशय सुंदर असं कापड आहे. साडीचा फॉल पण बघा, मी शेवटी एक उघडून दाखवणार आहे. ही साडी पूर्ण अशी असणार आहे. परफेक्ट. पुन्हा एकदा मस्टर्ड कलर, पण मस्टर्ड कलरमध्ये सुद्धा हा अजून वेगळा आहे. माझ्या अंगावरचा पण मस्टर्डच आहे, पण त्यातला हा अजून वेगळा ब्राउनिश मस्टर्ड म्हणता येईल असा. त्याला ऑरेंज कलरचे काठ आहेत आणि त्याचा पदर जो आहे, हे पहा, काय सुंदर पदर आहे. हा पदर अतिशय सुंदर कपडा आहे. हे पहा, लक्षात येईलच तुमच्या की खूपच सुंदर कपडा आहे. ठीक आहे. आणि ऑल टाईम फेवरेट असा कलर म्हणजे ब्लॅक. ब्लॅकला मस्टर्ड कलरचे काठ. थोडासा नजदीक जाके पूरा खोल के बताना, पूरा खोल के. हां, पूर्ण दाखव. हां, हा त्याचा पदर असणार आहे. अभी उलटी साईड से बताना. आणि ही हां अशी साडी असणार आहे. परफेक्ट, खूप सुंदर आहे. ह्याला मध्ये गॅप बॉर्डर आहे पहा. बाकीच्या ज्या पाहिल्या आपण ते सिंगल बॉर्डर होती, ह्याला मात्र अशी गॅप असणार आहे, अशी बॉर्डर आहे. अतिशय सुंदर प्रकार आहे हा पण. हा एक प्रकार झाला. ह्यातलाच एक दुसरा कलर आहे, थोडी बॉर्डर मोठी आहे. हे पहा, चटणी कलर, लाडका असा कलर आहे. थोड़ा सामने जाके रुक के दिखाना थोड़ा, है ना, ऊपर पकड़ के अच्छे से. हा चटणी कलर आहे, त्याला ऑरेंज कलरची बॉर्डर आहे आणि त्याचा पदर जो आहे तो अच्छे से दिखाना. हा त्याचा पदर आहे. काय सुंदर आहे बघा पदर, फारच सुंदर आहे. हा पदर आहे. अब उलटा दिखा ना.
हां, हे पहा, ही अशी साडी आहे. मला वाटतं, आशा वाटते की तुम्हाला हे सगळे कलर व्यवस्थित कळत असणार आहेत, दिसत असणार आहेत. ओके, ह्याच्या पुढचा जो आहे तो पुन्हा ब्ल्यू, इंडिगो ब्लू असा कलर आहे. ह्याचे पण गॅप बॉर्डर आहे आणि डार्क पिंक कलरचं त्याला कॉम्बिनेशन आहे. एक त्याचा जो पदर आहे तो राणी कलरचाच अर्थातच असणार आहे. फक्त डिझाईन त्याचं जे आहे, हे पहा, हे त्याचं डिझाईन आहे. अतिशय प्रत्येक डिझाईन अतिशय सुंदर आणि वेगळं आहे. अब उलटा करके दिखाना और थोडा नजदीक से दिखाना है. हां, ह्याच्यानंतरची, ठीक आहे, ह्याच्यानंतरची साडी जी आहे खूप सुंदर आहे. हे पहा, ग्रेमध्ये सुद्धा पण ब्लूइश शेड जास्त असल्यामुळे ना तो खूपच असा ग्रेसफुल कलर दिसतोय. त्याला पिंक कलरची बॉर्डर आहे, मोठी बॉर्डर आहे आणि त्याचा पदर, अच्छा, खडा करके दिखाना. हां, हा त्याचा पदर असणार आहे. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे हे पण. उलटा करके दिखाना एक बार. ओव्हरऑल साडी जी आहे ती अशी असणार आहे आणि पदर जो दाखवला तो गुलाबी. ठीक है, इसके बाद का कलर दिखा देते हैं. ये भी गॅप बॉर्डर, हा पण गॅप बॉर्डरमध्ये आहे. खूप सुंदर कलर आहे आणि हाँ, वो पूरा पूरा खोल के बताना. हा ह्याचा पदर आहे आणि दुसरी बाजू बताना. हं. हे पहा, ही असा असा हा निळ्या रंगाचा ही साडी असणार आहे. ह्याच्यानंतरचा जो कलर आहे तो असा इंग्लिश कलर, इतका गोड कलर आहे ना. हा जवळून दाखवते ना, नजदीक से दिखाना. हं. खूपच गोड कलर आहे आणि जनरली असे कलर आपल्याला लवकर पाहायला मिळत नाहीत. असे सगळं कलर चार्ट जो आहे ना याचा इतका अप्रतिम आलेला आहे ना की तुम्ही म्हणाल की खरंच म्हणजे हे पहा, ह्याचा हा पदर आहे. उलटा करके बताना बेटा. इतका गोड कलर चार्ट आलेला आहे ना की म्हणजे प्रत्येकच कलर पाहिला की असं वाटतं की हे माझ्याकडे हवं. हे पहा, फार सुंदर साडी आहे. ठीक आहे, आता ह्याच्यानंतरचा एक लास्टची मी एक साडी दाखवते. ह्याची बॉर्डर अजून वेगळी आहे. बॉर्डर दिखाना नजदीक से. हां, गॅपमध्ये सुद्धा अजून त्याला दोन प्रकारचा गॅप आहे, मध्ये मोठा, साईडने छोटा छोटा. अब इसका पल्लू बताना. आणि हा सुद्धा मस्टर्ड गोल्डनमध्ये पण ब्रॉन्झ मस्टर्ड अशा टाईपचा कलर आहे. मस्टर्डमध्ये सुद्धा किती व्हरायटी आहे पहा. ब्रॉन्झ कलर म्हणता येईल असा हा ब्रॉन्झ कलर आहे आणि त्याला हा पदर आहे. हाँ. अब एक साड़ी लाना नीचे से, कौन सी भी, उसमें से, उसमें से एक साड़ी खोल के बता देते अच्छे से. ये वाली नहीं. ह्याचा फॉल दाखवते मी आता थोडक्यात.
इधर से आजा सुना, पकड. फॉल बघा किती सुंदर, इतकी सॉफ्ट साडी आहे ना की म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की मी ज्या पद्धतीने फास्ट करते. ह्याच्यामध्ये तुम्ही रनिंग ब्लाऊज शिवू शकता, कारण 6 मीटर अशी साडी आहे ही. हे पहा, पकड उधर से, ये पकड. अशा पद्धतीने मी इकत कॉटन आणि इकत सिको ह्या साड्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळी व्हरायटी तुम्हाला दाखवलेली आहे, सगळे कलर्स तुम्हाला दाखवलेले आहेत. तर यामध्ये जो काही कलर आवडेल, कॉटन इकतच्या ज्या साड्या आहेत त्याची किंमत आहे 2250 रुपये. त्याच्यावरती ह्या व्हिडिओ थ्रू आलेले असाल तर 10% डिस्काउंट. आणि सिको इकत म्हणजे सिल्क कॉटन 50-50% असणाऱ्या ज्या तीन साड्या आहेत ज्या सुरुवातीला दाखवल्या त्याची किंमत आहे 4500 रुपये. त्याच्यावरती सुद्धा 10% डिस्काउंट मिळणार आहे. तर मग वाट कसली पाहताय, ताबडतोब स्क्रीनशॉट काढा आणि 7875593703 या नंबरवर पाठवायचं आहे. प्रोसिजर तर तुम्हाला माहितीच आहे की मला आधी अवेलेबिलिटी चेक करायची आहे, मग पेमेंट करायचं आहे, स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ताबडतोब तुम्हाला मी कुरिअर पाठवणार आहे. तुम्ही मला खूप छान प्रतिसाद देताय, तुमचा हा सगळा रिस्पॉन्स खूप ओव्हरवेल्मिंग असा आहे आणि माझ्यासाठी खूप जास्त आनंददायी असा आहे. तर पाहत रहा, नवीन नवीन साड्या, नवीन नवीन व्हरायटी मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. तोपर्यंत ह्या साड्यांना सुद्धा प्रतिसाद द्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.